आज पुनवळे येथे आलेलो आहे आम्ही. एका जागेमध्ये ही विधवा महिला राहते. त्या महिलेला भरपूर इथं काही लोक त्रास देत आहे असं तर आम्हाला कळलं होतं, म्हणून आम्ही त्यांना आज भेटायला आलो का अक्षरशः ही गोष्ट काय आहे काय नाही हे त्यांच्याबद्दल त्यांना जाणून घेऊ. ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव मंगल रंगनाथ साबळे. गेले तीस पस्तीस वर्ष मी इथं राहते.
अच्छा, मग ही जागा कशी तुम्हाला?
आम्हाला अशी जागा दिली का मी मला सांगितलं त्यांनी, तुला जागा आम्ही दुसरीकडे घेऊ देत नाही. मी दुसरीकडे जागा घेत होते तर घेऊ नाही देत आम्ही, आमचीच जागा तुला देतो, एक एकर जागा तुला आम्ही देतो. कोण म्हणले? धनाजी कामठे आणि रमण कामठे
हे धनाजी कामठे रामजी कांजी म्हणजे हे मालक होते का जागेचे?
हे मालक होते जागेचे पहिले. मग यांनी काही दिवसानंतर यांनी कधी विकली मला माहीत नाही. आता
तुमचं मुलं किती आहेत आणि त्यांचा जन्म वगैरे काही इथंच झाला आहे का, असं काय आहे का?
माझी मुलं इथं दुसरी तिसरीला असताना मी इथं आलेली आहे. हा, आता ते मोठा मुलगा माझा एकोणचाळीस वर्षाचा आहे. पैसे द्या थोडं थोडं.
मग तुम्हाला ही दमदाटी जी झाली आहे बिल्डरकडनं, याबद्दल तुम्ही पोलीस प्रशासनाला काही दिलं आहे का?
दोन वेळा पोलीस स्टेशनला गेले पण त्यांनी काय आमची दखल घेतली नाही. ते म्हणायचे बाहेर जावा, थांबा तिथे, आमच्याकडे दुसरे काय लोक आहेत त्यांचं उरकू द्या, येतो. बाहेर थांबले तर मग ते कुठंतरी निघून जायचे. असं दोन वेळा आम्ही गेलो, आमची काय पोलीस कंप्लेंट घेतली नाही.
मग इथं इथं का पोलीस इथं पोलीस आलती का तुमच्याकडं?
इथं आले तर त्यांनी काल हे उकरायला लागल्यावर मी ते जे सी पीवाल्याला म्हणलं, बाबा हे मागचं तोडू नको, मी बऱ्याच दिवसापासून ते केलेलं आहे. तो म्हणला माझे आहे, मी काठे आहे कोण. आता हा काठे कोण आहे मला माहीत नाही, मी ओळखत नाही, मला माहीत नाही काठे कोण आहे ते. मग त्यांनी जे सी पी तसंच जबरदस्ती घातल्यावर मी अशी आडवी उभा राहिले तर तो काय म्हणतो काय घाला घाला हिला जे सी पीच्या खाली, हे काय आपले कोणी शेट नाही उपटत. हा शब्द त्या बिल्डरचा, त्या काठ्यांचा, बिल्डर आहे की कोण आहे मला नाही माहिती. मग तसंच पाडून घेतलं त्यांनी, त्यांनीच कंप्लेंट बी दिली, पोलीस बी त्यांच्याकडूनच आले. आले तर तिथून इकडं आतमध्ये आली आणि ते मलाच दम द्यायला लागले. मला म्हणतात की तुम्ही आहे ना आता निघायच्या तयारीत राहा.
मग तुम्ही त्यांना सांगितलं नाही का आम्ही अर्ज दिलाय त्याच्याबद्दल तुम्ही काय विचार करत नाही असं?
मी त्यांना सांगते पण ते माझं ऐकायचं टाळतच होते.
कोणते अर्ज दिले तुम्ही? आहे का ते अर्ज? ते हेच अर्ज आहे का?
हे काय आहे? हो, हेच आहेत.
हे त्यांनी दिलेले अर्ज आहेत एक अठ्ठावीस.
आणि रात ही लोक कधी रात्री एरीची येतात, माझ्याकडे कोणी माणूस नाही. ही लोक माझी झाडं तोडतात आणि का तोडताय म्हणलं तर म्हणतात तुमचे तुकडे करू, तुम्हाला तोडून टाकू आम्ही, तुम्ही काय येताय बाहेर. मी आता करू काय साहेब सांगा.
सदरील महिलेला पोलीस प्रशासनाकडून किती मदत केली जाते याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. M V S news Pune.